shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्ततासुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी इथे फक्त एक विड्याचं पान अर्पण करायचं. हे पान अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकटं तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय हा होणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक आहे, दोष आहेत, संकट आहेत, ती सर्व नष्ट होऊन आपली चहूबाजूने प्रगतीही होणार आहे. आपल्या जीवनामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमाही येत असते, पण चैत्र पौर्णिमेचं महत्त्व विशेष आहे, कारण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता. hanumanjanmotsav आपण साजरा करत असतो, म्हणून ह्या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलेलं आहे. तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. जर शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन टाकायचं, त्याचबरोबर थोडासा शेंदूर टाकायचा. त्याचबरोबर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगा ज्या अखंड असल्या पाहिजेत अशा ह्या 2 लवंगा, ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
बजरंगबलीच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हे जल जे आहे ते बजरंगबलींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर ह्या नारळावर त्या 2 लवंगा ठेवायच्यात आणि त्या लवंगा आणि हा नारळ आपल्याला बजरंगबलीच्या चरणाजवळ अर्पण करायचा. अर्पण करताना नारळाची शेंडी ही बजरंगबलीच्या दिशेने असावी ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. नारळ अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलून दाखवायची की हा उपाय आपण कोणत्या उद्देशाने करताय. जर धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा तुमच्या इतरही कोणत्या समस्या असतील तर त्या आपल्याला तिथे बोलायची आहेत. जर हा उपाय आपण हनुमान जयंतीच्या दिवशी केला तर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा बजरंगबली पूर्ण करतात आणि ही संधी वर्षातून आपल्याला फक्त एकदाच मिळते. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला उपायांबरोबर काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला मारुती स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर बजरंगबलीबरोबर साक्षात प्रभू रामचंद्रसुद्धा प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार संकट येत असतील, समस्या ह्या उद्भवत असतील, काही ना काही कारणाने तुमच्या घरामध्ये पैसा तरी येतोय पण आलेला पैसा टिकून राहत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला 11 रुईच्या पानांची माळाही तयार करायची. प्रत्येक रुईच्या पानावर तुम्हाला शेंदुराने जे आहे श्रीराम लिहायचं आहे आणि अशी 11 पानांची माळ तुम्हाला तयार करायची आहे आणि बजरंगबलींना अर्पण करायची आहे. तुम्ही रुईच्या पानांची माळ अर्पण करू शकतात किंवा पिंपळाच्या 11 पानांची माळसुद्धा तुम्ही अर्पण केली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपण बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जाणार असतील तर आवर्जून आपल्याबरोबर गूळ आणि चण्याचा नैवेद्य हा घेऊन जायचा आहे, कारण गूळ आणि चणे हे बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. पण त्या नैवेद्यावर आपल्याला एक तुळशीचं पत्र हे ठेवायचं आहे, कारण तुळससुद्धा बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. त्यामागे एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. ज्या बजरंगबलींना खूप भूक लागली होती आणि त्यांना जे मिळत होतं ते सर्व ते समाप्त करत होते. त्यावेळेस माता सीताने काय केलं, त्यांच्या जे भोजन बनवलं होतं त्या भोजनावर फक्त एक तुळशीचं पत्र ठेवलं. ते तुळशीचं पत्र ठेवल्यामुळे बजरंगबलींची भूक जी होती ती शांत झाली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली की बजरंगबलींनासुद्धा जो पण आपण नैवेद्य अर्पण करणार त्यावर आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्र हे ठेवायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं, त्या विड्याच्या पानावर आपल्याला 21 अखंड लवंगा ह्या ठेवायच्या. ज्या लवंगा ठेवणार त्या अखंड असल्या पाहिजेत, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची, कारण कोणत्याही उपायाकरता जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्या उपायाचं फळसुद्धा आपल्याला चांगलं हे मिळत असतं.
त्याचबरोबर आपल्याला 21 हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर थोडासा गुलकंदसुद्धा आपल्याला त्या विड्याच्या पानावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या विड्याच्या पानावर थोडेसे बदामाचे कापसुद्धा आपल्याला ठेवायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला एक विड्याचं पान हे तयार करायचं आहे आणि हे पान तयार करून आपल्याला जायचं आहे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. बजरंगबलींच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हा विड्याचं पान जे आहे बजरंगबलीच्या चरणावर अर्पण करायचं. पण कसं अर्पण करायचं आहे, त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत खाली घेऊन यायचं आणि मग ते त्यांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचं आहे. हा उपाय जर आपण हनुमान जयंतीच्या दिवशी केला तर आपल्या जीवनामध्ये वारंवार संकटं जी येतात, आपल्याला आर्थिक समस्या असतील किंवा इतरही तुमच्या जीवनामध्ये वारंवार येणारे समस्या असतील, संकट असतील, दोष असतील, दारिद्र्य असेल, अडचणी असतील, ह्या सर्वापासून तुम्हाला मुक्ती मिळण्यामध्ये खूपच प्रभावी उपाय हा मानला जातो. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमचं रात्रीतून नशीब चमकून भाग्योदय हा होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. shreeswamisamarth.